या ठिकाणी शब्द शब्दसमनाने स्वागत करतो. आज व्यास पौर्णिमा. मागच्या वर्षी आपण अम, आपल्या लायब्ररीचं सुशोभीकरण आणि पुस्तकांची संख्या वाढवण्याच्या बाबतीत अम, शुभारंभ केला होता. त्याच अ, कार्यक्रमाला किंवा त्या एक अ, उपक्रमाला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि आज आपण पहिला वर्धापन दिन साजरा करीत आहोत. तर सर्वांचं या ठिकाणी अम, कौतुक आणि सर्वांचं सहकार्य आणि पुढील आपले जे काही योजना आहेत त्या आपण सर्वानुमते सर्वांनी अ, चालू ठेवायचे आहेत, याच अ, शुभेच्छा देऊन इथे थांबतो. हां, अ, या वर्धापन वर पहिला वर्धापन दिन जे आहे त्या निमित्ताने आपण अ, एक दोन दिवसापूर्वी साधारणपणे बेचाळीस पुस्तके नव्याने आपण आपल्या जी जुनी पुस्तके होती त्यामध्ये भर घातलेली आहेत. साधारणपणे सहाशे पंचेचाळीसच्या घरात आपली आता पुस्तके आहेत. तरी त्या या या बाबतीत आपल्या सर्वांना माहिती असावी आणि आपण पुढील जे काही उपक्रम आहेत आता आपण ते सुरू करूया असं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.